नवी मुंबईच्या बाजारात द्राक्षे दाखल. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात द्राक्ष दाखल झाली असून ग्राहकांची पसंती कमी दिसते. अवकाळी पावसाचा फटका बसल्याने द्राक्षांची आवक घटली आहे. द्राक्षाच्या एका कॅरेटला 300 ते 700 रुपयांचा दर असून येणारे द्राक्षे तासगाव आणि पुणे या ठिकाणाहून येत आहेत. मात्र येत्या पुढील 10 ते 15 दिवसात आवक ही वाढेल व त्यानंतर खऱ्या अर्थाने ग्राहकांची संख्या सुद्धा वाढणार असल्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवली आहे. Bureau report, Tej Marathi news.
कैमरा हो रहा है वो निकल. सर, काय सांगाल, सध्या जो द्राक्षांचा सीझन कधीपासून असतो, काय किंमत आणि कुठून आला माल सध्या?
नमस्कार. आता सध्या द्राक्ष सीझन 1 जानेवारीपासून सुरुवात होते, तर एप्रिल एंडिंग पर्यंत चालू होतो. सध्याचे माल जराशी पावसामुळे कडक असल्यामुळे, आंबट गोडी असल्यामुळे सध्या गिराईक कमी आहे. परंतु 14 तारखेनंतर, 14 जानेवारी नंतर गोडी आल्याच्या नंतर गिराईक वाढेल आणि रेट पण वाढेल.
आता कशी मागणी आहे ग्राहकांना?
आता सध्या गिरायकांची मागणी कमी आहे, परंतु माल पण आवक कमी आहे.
कुठून माल येतो आणि किंमत काय?
माल हा सध्या आता तासगाववरून येतो, काही पुण्यावरून येतो असं.
किती गाडीची आवक आहे आता?
गाड्यांची आवक आता सध्या मार्केटमध्ये 10 ते 15 गाड्यांची आवक आहे.
आणि काय रेट आहे नक्की?
आता रेट सध्या 300 रुपयापासून 700 रुपयापर्यंत रेट चालू आहे.
काय पेटी किती?
Crate.
नाव काय तुमचं?
माझे नाव नवाब घोगरे.